बामणघळजवळील मंदिरातून व्ह्यू.
आपण हे बघायला आलोय. आईच्या गावात मी इकडून तिकडे उडी पण मारू शकतो ना यार साई. ए इथून जाऊ का मग डायरेक्ट उडी मारून? अरे नाही येऊ शकतो ना इथं. अरे हे काय सिम्पल आहे यार. काय ते मंदिरात एक जोडपं बसलं होतं, तर हे मला सांगतायत, पारस मला सांगतात त्यांना घे, त्यांना घे, त्यांना घे.
नमस्कार मित्रांनो, हा आपला आहे दुसरा blog, जो की आपण चाललो आहे बामणघळ बघायला. आपण पहिले हेदवीला, हे बघा आपण इकडून आलो आणि डाव्या हाताला हेदवीचं गणपतीचं मंदिराचं दर्शन घेतलं. आता तिथूनच असं चाललो आहे.
आता आम्ही चाललोय काय बघायला, बामणघळ ना. बामणघळ म्हणजे हे काय माहिती का, ही म्हणजे समुद्र आहे. समुद्राच्या इथे अशी एक पाण्याच्या धक्क्याने किंवा कशाने तरी एक घबी निर्माण झाली आहे. तर तुमच्याकडे काही ठिकाणी असतील, तर आमच्याकडे हेदवीपासून एक जवळ आहे ना, तिला आम्ही बामणघळ असं म्हणतो. सो आम्ही आता तिकडे चाललोय. आपल्या हेदवी मंदिरापासून किती मीटर असेल? 200, 400, 500,
हा, एक किलोमीटर.
1 किलोमीटर ना, 1 किंवा 2 किंवा 1.5 किलोमीटर पकडा, तर 1.5 किलोमीटरचं अंतर आहे. तर चला तिकडे गेल्यावर बघूया. सावकाशी हो गया, सावकाशी नाही हो गया, सावकाशी, एकदम एकदम सावकाशी. हे बघा, हे कोकणातलं निसर्गमय दृश्य. आम्ही बामणघळ चाललोय ना, तर हे बघा कोकणातले हे नारळाची बाग. योग्य एकदम स्लो आहे ना यार, योग्य स्लो आहे ना यार. ओके, आपला भगवा दिसला इथे, एक नंबर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. कोणतं तरी ते देवस्थान असणार आहे तिथे, वेळ मिळाला तर बघूया, आपण जाऊया.
हे पूर्ण पाण्यात भरतो इकडं,
पाणी येते इकडे वगैरे ते.
कारण पावसात
ओके, तू गाडी चालव, सोबत चालवायचो नाही तर खालच्या वलखंडात. Oh my God, this is a heaven, this is a heaven of Konkan. खतरनाक खतरनाक. कपडे नाही आणले म्हणून यार, नाहीतर आंघोळीच केली असती बाई. तरी पण मी ट्राय करेन. अरे आपल्या इकडे झाले ते पोरं.
त्याला बुदरला पण न्यायला पाहिजे.
फायनली आपण बामणघळला पोहोचलो आहे. बामणघळ या मंदिराच्या मागच्या साईडला आहे. तर तत्पूर्वी आधी मंदिर आहे इथे एक असं शंकराचं मंदिर, म्हणजे शंकराची ही आहे, शिवलिंग आहे इथे. तर खूप छान आहे, शांतता वगैरे आहे इथे. बघा,
नॅचरल पाणी I think so, डोंगरातून येणारं. हे बघा, हातपाय धुतो पहिले, आधी मी इथे मंदिराचं दर्शन करतो. मंदिराचं लाकडाचं बांधकाम आहे, जुना एकदम.
शंकराची पिंड आहे इथे, हे नंदीदेव, इथे दानपेटी आहे आणि हे आपली श्री उमाहेश्वर देवस्थान हेदवी. कुठल्या मंदिरात गेलात ना अशा पाट्या लावल्या असतात, त्याच्यामागे कारण हे असतं की ह्या मंदिराच्या स्थापनेसाठी कोणी मदत केली किंवा ह्या मंदिराच्या स्थापनेचं काय इतिहास काय आहे हे दाखवले, म्हणजे सांगतात मोस्टली. हे इथे नंदी देव आहेत आपले. हे असं काय प्रथा असते पाय पडायची. ओम नमः शिवाय. ओम नमो हनुमते रुद्रावताराय सर्व शत्रुसंहारणाय सर्व रोगहराय रामदूताय स्वाहा. गाभाऱ्यात एंट्री करायला म्हणजे आहे की नाही माहीत नाही, बट ओपन आहे म्हटल्यावर असणार. ओम गण गणपते नमः. ओम नमो हनुमते रुद्रावताराय शत्रुसंहारणाय सर्व रोगहराय सर्व शिकणाय रामदूताय स्वाहा. ओम नमः शिवाय. मंदिरातून काय यार व्ह्यू दिसतोय समुद्राचा. ह्या येणाऱ्या अशा लाटा, हे दगड, काले कुट्टे दगड आणि समोर दिसणारा डोंगर, हिरवागार डोंगर, खूप छान वाटतं. इथे मनसोक्त येऊन बसावं असं वाटतं. खूप छान आहे, तुम्ही यावा. आता मंदिरापासून आम्ही चालत चाललोय पुढे. हे बघा, हे छोटंसं मंदिर आहे मागे बॅकग्राऊंडला.
एफजेड आहे ती.
अरे तो विषय सोडा यार, तुम्ही आपला बघा यार. मला बघण्यापेक्षा ना तुम्हाला फ्रंट. हे बघा
आता आता हा आता मला वाटलं
काय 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 सीन झाला. ती गर्लफ्रेंड कोणाची होती?
आला होता.
ती गर्लफ्रेंड कोणाची आहे? त्या मंदिरात एक जोडपं बसलं होतं. तर हे मला सांगतायत, पारस मला सांगतात त्यांना घे, त्यांना घे, त्यांना घे. मी म्हटलं आपण ते नाही बघायला आलोय, आपण हे बघायला आलोय. हे आम्हाला हेदवीच्या मंदिरात मिळालेली मुलं आहेत. मुलं नाही ॲक्च्युली, कोकणात मुलं नाही बोलत, पोरं बोलतात मोस्टली, शब्द यूज करतात. सो ही पोरं आपली चाहते आहेत. आता आपलं आता प्रमोशन बघा कसं करतो मी. भाई चॅनलला सबस्क्राईब करणार ना भाई? हां हां, #कोकणी_म्हारक्या. हां भाई, कॅमेऱ्यातून बरोबर दिसत नाही रे, कारण सूर्य मागच्या साईडला ना तुमच्या, सो पूर्ण असं क्लिअर दिसत नाहीत तुम्ही.
आता कुठे आहे जयगडला?
अरे म्हणजे तुम्ही पण चिल करायला आला एकदम. चौघ जण आलात काय?
बाय बाय, भेटू. आता दिसला भाई आपला
जयगडला आहे रे.
जयगडला. आता ते मग आपण जाऊया, आपण काय करूया. हे जयगड काय जवळ आहे साई?
पण फेरीबोटची फेरी किती वाजता असते त्यावर आहे बघ.
मग त्यांना माहिती आहे, त्यांना विचारूया काय?
अर्ध्या अर्ध्या तासांनी कुठे चालू असतात, याला एक एक तासान चालू असतात.
ए त्यांना विचारूया का मग? ए हॅलो,
त्यापेक्षा इकडे ना अरे मी बोलत काय होतो माहिती, चंडिका चंडिका
चंडीगडला?
मग काय
ओ my God यार, जागेवर भाई प्लॅन असंच करायचे असतात, ठरवून नाही. जा चंडीगडला जाऊया म्हणजे जाऊया भाई, रात्र होऊ दे आज.
दिवस घालवला असतो मी आता.
ए नाही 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 साई साई मी का सांगा, मी ए फिक्स कर काय ते. ए कुठं आहे आता इथून? पारस भाई मी पॉझिटिव्ह आहे, कुठे पण बोल तू.
अरे भाऊ तू पॉझिटिव्ह आहेस, बरोबर आहे.
नाही रत्नागिरी नाही, साई साई कुठे सांग ना. ए पारस हे, अरे कुठे जाऊया सांग ना.
हा चल आता रत्नागिरी कल्याणला.
चंडीगड देवीला जाऊया. एक नंबर साई, तू सहमत आहेस?
आता यार माहिती का इथे जाता जाता घेऊया ना आता पालशेत वगैरे घेऊया ना देवळ वगैरे.
जवळ आहे का इथून? नाही ना, पण चंडीगड देवीला जाऊया की नको?
चंडीगड लय लांब आहे, पण फेरीबोटनी जायला लागेल.
लय लांब आहे.
रिमोटने जायला लागेल.
तिकडनं आपला हा अंजनवेल, अंजनवेलच्या इकडनं आत, परत तिथनं फेरीबोट, फेरीबोट मधनं पलीकडे.
मग नेक्स्ट सॅटर्डे संडेला तिकडे जाऊया. नेक्स्ट सॅटर्डे संडेला आम्ही गावाला येऊ दोघं जण, ठीक आहे. मग आत्ताचा काय प्लॅन आहे मला सांग आधी.
आता काय नाही बघ, हे बघायचं, इथनं हॉटेलला जायचं, तुझा काय गुगल पे आहे तू स्कॅन मारणार, जी काय अकाउंट झाली आहे तिथनं करा.
हा आईचा गो. आणि यार अजून प्लेस नाही कुठली हाय ना?
अरे हाय ना, देवळ वगैरे करत जायचं.
चालेल चालेल, ठीक आहे, ओके. इकडे मस्त डोंगर आहे, काय झाडी काय डोंगर, सगळं कसं एकदम ओके मध्ये आहे.
काय झाडी काय डोंगर,
हे काय मागं पुढं मग कुठं आहे हे? भाई तू मागं पुढं काय करताय? हे साई, हे जायचंय कुठं नेमकं? हे जायचंय कुठं काय?
हेच आहे ते.
अरे ही अबे साला, मी म्हटलं खूप मोठा असेल
हा मोबाईल गेला तर येणार नाही परत, तू गेलास तरी येणार नाही.
मोबाईल. अरे ही घळ आहे का ती?
हा तिकडून शॉट घेतो तिथून
कुठे आहे? तिकडून हा तिकडे जातो, तिकडून एक शॉर्ट्स पण होतो, लॉंग पण बनवतो इकडे, मला दाखवतो.
नीट आहे.
आईच्या गावात मी इकडून तिकडे उडी पण मारू शकतो ना यार. साई साई गॉगल लावलाय, त्यातून काही जमणार नाही म्हणून जरा गॉगल काढूया आपण. आणि हे असं आहे, हे बघ काय माहिती काय एक्झॅक्टली, आपला दर्या समुंदर आहे, दर्या समुंदर राजा. तर इथून हे असं कसं तयार झालंय काय माहीत नाही. त्याच्यामागे मोठी पाण्याची लाट आली किंवा जमीन तुम्हाला माहिती आहे ना मुवमेंट करते, जसं की आपला पर्वतरांगा झाल्यात नाही का, हिमालय, तो पण कसा आला त्याचा इतिहास माहिती आहे ना, तशा प्रकारची जमीन हलली असेल आणि त्याच्यामुळे ही एकदम घळ तयार झाले. तिकडे आपला जाने आहे, योग्या, ते दोघं जण सख्खे भाऊ आहेत, साई आणि पारस. हॅशटॅग इन्स्टाचा पेज कोकण तुमचा आमचा. ए मी येतोय तिकडे, थांबा ना यार, घाई नका ना करू यार, मला व्हिडिओ काढायला लागतात यार. तर ही अशी इकडून पूर्ण लांब लचक आहे.
बामणघळ. ए इथून जाऊ का मग डायरेक्ट उडी मारून? अरे नाही येऊ शकतो ना इथं. अरे हे काय सिम्पल आहे यार, काय ते लॉंगकट मारतायत. तिकडून व्ह्यू पण चांगला आहे, पण येताना काढतो. आता सध्या तर मी इथूनच जातो. लोक बोलत असतात की इथून ह्याच्यावरून जाऊ शकत नाही, इथं काही जवळ तर आहे भाई, ढँगभर अंतर आहे. चला उडी मारतो मी. उडी मारली इकडे, तर तुम्हाला दाखवतो इकडे. हे बघा आतमध्ये फुल एकदम घळ आहे. तेव्हा पाणी आलं. हो हो हो, ते पाणी आतमध्ये गेलं, परत वापस येणार पाणी. आता वापस आलं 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 आलं, गेलं पाणी वापस. परत लाट आली, परत लाट आली, गेली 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 गेलं आतमध्ये. अशी जोरात येते. आणि जेव्हा खूप भरती असते ना, आम्ही आता आलो ओटीच्या टायमाला, भरती असते ना तेव्हा इथून असं फवारा कारंजा कसा असतो तसं इथून वरती उडतं पाण्याचं. खूप मस्त आहे. चला, don't waste your time, let's go to next part. चला आता गॉगल घालूया. हे कुठे गेलं आता काय माहिती यार. खूप मस्त वाटते गवतातून जायला. साई इकडे कसला तरी आवाज येतोय मला. चला जाऊया आपण. हे गेले कुठे कुठे? ए साई तिकडे पुढे काय आहे? ओय काय तिकडे? मग तिकडे कसं जात आहे? लवर स्पॉट. हा लपडी बघायला चाललो आम्ही आता. <laughs> या इथे काहीतरी हे वरतून जात आहेत. मी पण इथून थोडा व्ह्यू दाखवतो. ह्या साईडला असा व्ह्यू आहे. आयुष्य असंच आहे. आयुष्यात आहे ना आपल्याला खूप सारी स्वप्न असतात. स्वप्न म्हणजे कसं माहिती आहे का, मी इकडे फिरायला जाणार तिकडे फिरायला जाणार, तर ना ते फिरायचं राहूनच जातं. तर माझं कसं आहे माहिती आहे का, जेव्हा शनिवार रविवार मिळेल ना मी गावी येतो, मित्रांना बोलतो चला इकडला प्लॅन, चला डन आहे भाई. आता आमचा गणपतीपुळेचा प्लॅन होता, कालच फिक्स झाला होता. तर नाही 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 करून करून मग तो तुम्हाला सांगितलं ना ह्याचा की तिकडे प्लेस नाही होती चांगली, म्हणजे आम्ही 100 किलोमीटर जाणार आणि फक्त एकच प्लेस भेटणार गणपतीपुळे. सो ते बोलतात की नको यार तिकडे. मग बोललो गणपतीपुळे जाऊया. मग फायनल आता गणपतीपुळे झालं आपलं, बामणघळ पण बघितली आहे. आणि ह्याच्यानंतर आता आपण जाणार आहोत, बघूया ते काय ते रायडेश्वराचं मंदिर बोलतात ते, तर बघूया आपण. इकडे लवर स्पॉट काहीतरी करतायत. हे भाई लोक थांबा थांबा, कुठून येऊ मी, पाय बी स्लिप होईल. हा को गावला कोणतरी, कोण गावला?
लवकर आतमध्ये.
गावला कोणतरी, थांबा बघूया
गावला गावला.
कुठे आहे. कोण भाई इथं पोहोच. हे भाई कौन है, कौन है भाई, तू बाहर हो भाई. भाई आतमध्ये कौन है देखता हूँ मैं. नहीं रे कोण नहीं है रे, काय करू होता रे भाई. हे अपना पार्टनर आहे भाई. अजून इकडे पण एक रूम आहे. I don't know कशासाठी होते, बट मी तुम्हाला डेफिनेटली सांगू, हे आहेत ना म्हणजे कोणतरी एकदम प्लॅन की बिझनेस माइंडने हे चालू केलं होत असेल.
खूप मस्त व्ह्यू आहे इकडे, खतरनाक वाटतं. इकडे पुढे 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 जात जावं.
आहे बबलू.
काय बोलतोय?
तो आहे ना तो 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 वेणेश्वरचा किनारा आहे.
हा कोणता तो तिकडला का? मग आपल्याला तिकडे जायचं ना वेळणेश्वरच्या किनाऱ्याला.
वेणेश्वरचा.
ओके, तर आम्ही आता तिकडे सुद्धा जाणार आहोत. तो keep watching my video, #KokaniMharkya.
त्याच्या पलीकडे आहे तो पालशीतचा आहे.
काय बोलतो पारस?
त्याच्या पलीकडचा आहे तो
कुठून जाणार?
इकडून चाल बे. आता आम्ही बाईक आणले, बाईकने जाणार आहोत आता.
नाही, ड्रोन सोड. अबे हे ड्रोन आहे, बॅगेत ड्रोन आहे.
ड्रोन, हां ड्रोन आपण नंतर सोडूया, आता नको.
हा ड्रोन सोड.
ते चार्जिंग ॲक्च्युली हे नाही, प्रॉब्लेम झाला.
हा प्रॉब्लेम झालाय बॅटरीचा जरा.
हां हां
ऊन वाढलाय लय.
ये ना.
चौकात चाला. हे बघा आता आम्ही रिटर्न चाललो आहे. इथून वरतून व्ह्यू दाखवतो तुम्हाला.
हे बघ, इथपर्यंत पाणी उडतं.
कुठपर्यंत हे पाणी येतं ना पूर्ण.
इथपर्यंत हे बघ. हा असं पूर्ण उडतं सगळं.
हे बघा एवढा ते कसं आहे, जेव्हा पाण्याचा प्रेशर खूप असतो ना, पाणी.
आवाज येतो सिटी सारखा आवाज येतो, कुकरच्या सिटीचा आवाज कसा आवाज येतो
हां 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 मी लहानपणी आलो होतो इकडे एकदा, आणि पाणी पूर्ण एवढा प्रेशरने इकडे येतो ना, तर इकडपर्यंत पाणी येतं,
वर पर्याय वर असं पूर्ण असं एकदा वर.
उडतं ना वरती पाणी, खतरनाक यार. चला तर आपण निघूया. मी एक दगड टाकतो, हा एक उतापत्या करूया काहीतरी. जय श्रीराम. अटकली रे, नाही गेली आतमध्ये. माझे मित्र लोक गेले पुढे, फक्त पारस आणि मी राहिलो मागे, कारण का आम्ही म्हणजे व्हिडिओ काढत राहतो ना मागे, तर ते लोक गेले पुढे धावत धावत यार.
ते ड्रायव्हर बघ.
ते ड्रायव्हर लोक आहेत आमचे, आम्ही लोक मालक आहोत ना पारस.
हो,
ते त्यांना सांगितलं आम्ही की गाडी काढून ठेवा, आम्ही फिरून ठेवा, आम्ही येतो लगेच.
गाडी मोठी आहे ना, कसं हे होतं.
हां बरोबर बरोबर. इथून व्ह्यू इतका सुंदर दिसतोय ना, आता दुपार आहे म्हणून, आता संध्याकाळचा इतका भारी दिसेल ना. ह्या डबक्यात बघा मासे आहेत, दोन पिसलांडे आहेत. हे बघा, हे बघा, दोन एका मागून एक पळत आहेत. ते बघा, ते बघा, हे बघा, हे बघा. त्यामुळे त्यांना फोकस करण्याचा प्रयत्न. अरे ते घाबरले. ते बघा, हे बघा इकडे, हे बघा, बघा दोनच आहेत ना. ते पाणी लाटेच्या याच्यावर आलेले आहेत ते, बट आता पाणी ते गेलं, साचले पाणी, तर ते कन्फ्यूज झाले, फिरतात इकडे तिकडे. हे बघा ते घाबरलेत, खूप खूप घाबरले. सो आपण त्यांना जास्त डिस्टर्ब नाही करूया, निघूया. ही कालवं, ही कालवांबद्दल तुम्हाला माहिती आहे का? कधी खाजनात गेलो ना तर त्यांची व्हिडिओ बनवून मी हे कालवं खातो आपण कालवण करून. If you R Konkani, माझा ठरलेला dialogue, if you are Konkani then तुम्हाला डेफिनेटली माहीत असतील, बट नसतील तर तुम्हाला मी सांगेन. सो कनेक्ट राहण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, #कोकणी म्हारक्या.
आणि रस्ता देखो, कॅमेरा मत देखो. रस्ता थोडा हे आहे ना, तर कॅमेरा पकडायला मोबाईल वगैरे पडू शकतो, भीती वाटते, बट तरी we still.
तर मित्रांनो, आपला दुसरा blog एक पूर्ण झालेला आहे, जो की होता बामणघळ म्हणून. आता आपण तिसऱ्या ब्लॉगकडे वळूया, जो की श्री वेळणेश्वर श्री शंकराचं मंदिर. तर तिथे खूप एकदम मोठं प्रसिद्ध असं शंकराचं मंदिर आहे. तर भेटूया त्या व्हिडिओमध्ये. ही व्हिडिओ आपण इथेच संपूया आणि तिसरी व्हिडिओ ती अपलोड केली आहे मी चॅनलला हॅशटॅग.
काय झाडी, काय डोंगर, डोंगर कुठे आहे? डोंगर नाही. मंदिर एक्सप्लोर केलं आता, वेळणेश्वरचं शंकराचं मंदिर.
जुनं आहे खूप. हे नक्षीकाम वगैरे बघा तुम्ही, लाकडावरची नक्षीकाम केलेलं आहे, खूप जुनं आहे. गणपती चिमणीची घरटी पण असू शकतात. हा, हे बघा, चिमण्या विहिरीतच उतरत आहेत.